पीएम किसानचा विसावा हप्ता लांबणीवर, अजून किती दिवस वाट पाहावी लागणार? पाहूया सविस्तर अपडेट. देशभरातील पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. काही दिवसांपासून चर्चा होती की अठरा जुलै रोजी विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. मात्र अद्याप पैसे खात्यावर आलेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रतीक्षा अधिक वाढली आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये ही योजना सुरू करण्यात आली आणि आतापर्यंत शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्यांचे पैसे मिळाले आहेत. एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत बिहारमध्ये झालेल्या कार्यक्रमात वितरित करण्यात आला होता. त्यापूर्वीचा अठरावा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यात एका कार्यक्रमाद्वारे देण्यात आला होता. सामान्यतः या योजनेचे हप्ते चार महिन्यांच्या अंतराने दिले जातात. एकोणीसावा हप्ता फेब्रुवारीमध्ये आल्यामुळे आता चार महिने पूर्ण झाले आहेत. त्यामुळेच देशभरातील शेतकरी आता विसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. यापूर्वी अंदाज व्यक्त करण्यात आला होता की अठरा जुलै रोजी बिहारमधील मोतीहारी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत या हप्त्याची घोषणा होऊ शकते. मात्र तसे झाले नाही आणि विसावा हप्ता अद्याप जमा झालेला नाही. पीएम किसानचा विसावा हप्ता नेमका कधी येणार या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना थोडी आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे.